हाय, नमस्ते. शेतामध्ये आहे मी. पालकची भाजी बनवायची असे धुवून घेतली. शेतातली ताजी ताजी तोडली भाजी. आणि आमची बघा सुदामाची झोपडी कशी आहे. हे बघा असं हे. आणि हे चुलीवर मी स्वयंपाक करते. त्यात कांदा टाकला आहे. कांदा टाकून आपल्याला आता हे असं कढीपत्ता टाकायचा आहे, कारण इथं भेटतं पण आपण कशी पण भाजी बनवतो. कढीपत्ता टाकला आहे आणि थोडा लसूण टाकायचा. आणि असं हे शेंगदाण्याचा कूट केला आहे. असं लसूण अशा ग्लासातच वाटून घेतला आहे, कारण इथं साहित्य जास्त नसतं आहे शेतामध्ये. हे बघा कसा पसारा पडला आहे आणि कसं करायचं. हे बघा चुलीला जाळ लावते, कारण मी पण मुंबईला असते ना, गावाला आली आता, <clears throat> त्याच्यामुळे मी चुलीवर स्वयंपाक करायला मला लय आवडतो. लसूण टाकायचा असा लसूण टाकला आणि आपल्याला हे हलवून घ्यायचं, कारण चुलीवर लवकर स्वयंपाक होते ना, गॅसपेक्षा चुलीवर स्वयंपाक स्वयंपाक छानपैकी आणि चव पण छान लागते. आणि अशा काड्या आहेत आमच्या बघा, काड्या जमा केल्यात. आणि असं आमचं हे असं स्वयंपाक करायचा आहे. कलर आला आहे. आणि आता मला हे शेंगदाणे टाकायचे तर, कारण इथं काय शेंगदाणे भाजून घ्यायचे थोडेसे, कच्चेच वाटून घेतले मी शेंगदाणे, असे भाजायचे शेंगदाणे. त्यात थोडं मिरची पावडर, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता आपल्याला शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे. तर मस्त छान मला लय आवडते, ताजी ताजी भाजी भेटते शेताला आणि करायला पण आवडतं. मग काय करायचं आता, इथं अर्धं काही मुंबईला काही शेंगा काढायला आली म्हणून थांबले मी आठ दहा दिवस. असे मिरची पावडर टाकते, थोडंसं हळद पावडर टाकायचं असं थोडंसं, आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. आणि त्याच्यामध्ये अशी ही पालकची भाजी ही अशी धुवून याच्यामध्ये टाकायची. असे आपल्या चुलीवरली पालक आणि शेंगदाणेच टाकणारे, डाळ वगैरे नाही टाकायचे, कारण डाळ शिजायला यायला झंझट लागते. त्याच्यामुळं कांद्यावर भाजी बनवायची, कांदा आणि शेंगदाण्याचा कूट मस्त छान लागते आणि खायला पण ताजी ताजी भाजी छान लागते. मला लाईक करा, कमेंट करा. चुलीवरला स्वयंपाक आणि छान लागतो खायला पण. असं आहे बघा. आता भाजी शिजली का थोडीशी भाजी शिजते आणि त्यात थोडंसं असं लसूणचं वाटलेलं पाणी टाकून द्यायचं आणि थोडी वाफेवर शिजली की छान लागते भाजी खायला. तर हे भाजी शिजवून होते, त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं पाच मिनटं, लगेच तयार. अशी आपली भाजी तयार झाली शिजून छानपैकी. आणि तुम्ही पण करा आणि खा अशीच ताजी ताजी भाजी. कमेंट करा, लाईक करा. आमच्या चुलीवरल्या भाजीला चव जास्त छान छान चांगली येते आणि तुम्ही पण करा. धन्यवाद. कारण इथं चुलीवर स्वयंपाक म्हणजे कढईतच दाखवणार, बॉल बिल काही नाही आहे. असंच आपलं साधं सिंपल चार भांडे आणि चार पसारा म्हणजे जास्त कमी कमी आहे, त्याच्यामुळं कढईमध्ये दाखवणार तुम्हाला भाजी.